नमस्कार भावा बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्याला दिवाळीच्या सगळ्या सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा चांगला सहभाग मला मिळतोय त्याबद्दल तुमचा मी खूप खूप ऋणी आहे, खूप खूप धन्यवाद देतो तुम्हाला भावांनो. आणि आज तुम्हाला या दिवाळीच्या निमित्ताने एक अशी पेनकिलरची गोळी मी दाखवायसाठी आलो आहे. आमच्या बंदीमध्ये चालता चालता दिसली तर हा व्हिडिओ बनवतोय. ही बघा, तुम्हाला जर हिला निर्गुडी म्हणतात, मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे, पण आता आता याचे बरेच फायदे आहेत मित्र, पण तरी तुम्हाला अजून बिन याचा जर मदत होईल या उद्देशानंच हा व्हिडिओ बनवतोय. ही निर्गुडी म्हणतात हिला. तर ही आपल्या शरीरातलं जे आपण ठणक असती, सूज असती, काही सू आपले सांधे सुजतात, ठणकतात, कोणाचा हात दुखतो, कोणाचा पाय दुखतो, धावपळीचं जीवन आहे, दुखणं हे चालू राहणारच आहे. आपण गोळ्या तरी किती खायच्या मित्र, आपण गोळ्या खाऊन खाऊन काय आता इतके दुखणे झालेत की गोळ्या पण कमी पडायला लागल्या आपल्याला. दुखणे तरी किती, म्हणजे किती गोळ्या तरी किती खावं. त्यासाठी तुम्हाला एक सोपा उपाय सांगतोय मी. जर आपलं असं काही दुखत असलं, हात दुखो, पाय दुखो, सांधे दुखो, कोणाची नस दबलेली असती, कोणाला मुक्का मार लागलेला असतो, मग हे दुखणं काही दिवसाच्या नंतर ते असं उचमळायला सुरुवात होती. अशा वेळेस आपण औषधं गोळ्या खातो, औषधं घेतो, जर नाहीच फरक पडायला लागला तर एकदा याचा प्रयोग करून पहा ना तुम्ही, काय अडचण आहे, याला काही पैसे लागत नाही आणि काय नाही. एकदा या भावाच्या म्हणण्यानं ऐका. आणि याला निर्गुडी म्हणतात ना, तर हिचे जे पाला आहे याचा बाह्य उपयोग आपण असा करू शकतो की याचा जो पाला आहे दुखण्यावर बाहेरून लावायचा, याचा लेप करायचा वाटून, आणि हा लेपचे जे दुखणं आहे आपलं, जर सांधा दुखत असेल, जिथं दुखतंय त्या ठिकाणी जर याचा लेप केला मित्र तुम्ही ना, तर हे आतलं दुखणं आहे ना सगळं ओढून घेतं. हे त्या दुख भागावरची सूज पण कमी करतं. शोथहर म्हणजे सूज, सूज कमी करणारी वनस्पती आहे. इतकी जबरदस्त वनस्पती आहे मित्र ही. कसल्याही प्रकारचं दुख आपलं हे असू द्या, शरीरामध्ये ठणक असू द्या, पायावर, हाताला, हड्डीचं दुखणं, कोणाच्या ते नस दबल्यामुळं जे त्रास होतोय, तर त्या लोकांनीही त्या ठिकाणी याचा लेप लावून बघा, याच्यामुळं तुम्हाला बराच फरक फिर पडतोय मित्र. गोळ्या तरी किती खावा आपण, त्या उद्देशानं तुम्हाला एकदा याचा प्रयोग करायला मी सांगतोय, तुम्ही ऐका माझ्या मनचं. तुम्हाला जरा असं दुखत असेल ना तर याचा मलम करून लेप करून त्या ठिकाणावर लावून बघा. तुम्हाला दोन चार चार आठ दिवस हा प्रयोग करा, याला काही पैसे लागत नाही, काय नाही.
तुम्हाला निश्चित याच्यामध्ये आराम पडल्याशिवाय राहत नाही. तसंच दुसरी गोष्ट मी सांगतो तुम्हाला, जर इतकं करूनही तुम्हाला जर बाहेरून लावून फरक नसला पडत तर याचा रस आपण दहा पंधरा एम एलपर्यंत म्हणजे दोन ते तीन चमच पोटातही घेतला तर याच्यामुळं बऱ्याच प्रकारच्या शरीरातली ठणक, सूज ही कमी होती मित्र. ही एक गोळीच आहे आपल्यासाठी. तसंच भावांनो, जर कोणाच्या तोंडात ते आपले फोड येतात, उष्ण तोंड येतं आहे आणि आपण तोंडातलं आलं म्हणतो त्याला, तर त्याच्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. याच्या काड्यानं जर गुळण्या करायच्या नुसत्या, या पाल्यांचा काढा घ्या, काढा बनवायचा आणि त्या काड्यानं गुळण्या करायच्या. तुम्ही दोन तीन दिवस करा, दोन तीन दिवसात तुम्हाला याच्यामध्ये चांगला आराम पडलेला पाहायला मिळतोय. तसंच भावनो, ही जखम गिखम जर झाली का नाही तर जखमावर बिन याचा जर आपण असा एखादी फोडे फुंशी होती, खांडूक फुटतंय का नाही, खांडूक हो केस तोडो, आपण शरीरावरचे बद फुटतात आणि फुटल्यानंतर त्याची जखम होती, तर ती जखम लवकर जर भरून आणायची असली ना तर याच्या पाल्याचं म्हणजे पेस्ट करून लावायचं त्याच्यावर, त्याच्यामुळं ते लवकर पाणी त्याच्यातलं ओढून घेते आणि ती जखम लवकर सुकती भावांनो. इतकं जबरदस्त औषध आहे. तर मित्र याची ओळख करून घ्या आणि याचा वापर पण करून घ्या. असे बरेच दुखणे येतं की जे निरगुडीच्या यानं मी तर म्हण हॅलो थांबा, जर आपल्या गुप्त अंगामध्ये जर काही त्रास व्हायला लागला, पेन व्हायला लागला तर त्याच्यावरसुद्धा या वनस्पतीचा वापर जर आपण दहा ते पंधरा मिली रस सकाळ संध्याकाळ दोन टाईम घेतला तर मी तो याच्यामध्ये तुम्हाला चांगला फरक पडतो आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी दोन ते तीन पेशंटला या वनस्पतीचं हे प्रयोग करून पाहिलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही याच्यासाठी याचा जबरदस्त उपयोग होतो. हे प्रयोग एकदा करून बघा. ही महत्त्वाची माहिती तुम्हाला सांग सांगायची राहिली होती म्हणून थांबलो होतो. तर मित्रो, व्हिडिओ खूप लंबा होतोय, हा व्हिडिओ इथं पूर्ण करतोय आणि थांबतोय. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एक गोष्ट सांगायची तुम्हाला की जर का हे काही औषधीमध्ये काही सांगायचं राहते, कोणाला काही समजलं नाही तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत जा. कारण हे म्हणजे आपण काही या व्हिडिओ एडिट वगैरे काही करत नसतो. मी जसा लोड केला व्हिडिओ तसाच टाकला जातो आहे, मला याच्यात काही एडिट वगैरे करता येत नसतं. त्याच्यामुळं कोणाला काही नाही समजलं, कोणाला मला सांगताना काही राहू शकतं सांगायचं, जर कोणाला नाही समजलं तर कमेंटमध्ये विचारत जा भावांनो, मी तुम्हाला कमेंटचं नक्की उत्तर देतो आहे. भेटूया तर असंच.